Karjat तालुक्यातील जिते गावातील शेतकरी शांताराम जाधव यांच्या दोन म्हशींना विजेचा धक्का लागला. वीज वाहक तार रस्त्यावर पडल्याने सकाळी गोठ्यातून बाहेर पडलेल्या या दोन्ही म्हशी यांचा धक्का लागला आणि त्यात त्या दोन्ही म्हशी दगावल्याची घटना घडली. आज शुक्रवारी सकाळी ही साडे अकराच्या सुमारास ही घटना घडली. मात्र तेथे पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध होण्यास काही तास लागले. शेवटी स्थानिक रहिवासी राजेश जाधव यांनी कर्जत पंचायत समितीचे पशुधन अधिकारी डॉक्टर मिलिंद जाधव यांना संपर्क केला. त्यानंतर कशेळे येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर थोरात यांना जिते येथे जाऊन तपासणी करण्याचे आदेश दिले. शेवटी दुपारी घटना घडल्यानंतर काही तासांनी डॉक्टर थोरात हे जिते येथे पोहोचले आणि मृत म्हशी यांचा पंचनामा केला. संबंधित शेतकऱ्याचे दोन लाखाचे नुकसान महावितरण कंपनीने भरून देण्याची मागणी राजेश जाधव यांनी केली आहे.
मी म्हशी घेऊन येत होतो, त्यावेळेला एक म्हशी पडल्या म्हणून मी धावत आलो आणि दुसऱ्या म्हशी पुढं हाकलल्या. ते या म्हशी पाच मिनिटाच्या आत दोन्ही खलास झाल्या, एक म्हैस आणि एक टोणगा.
हलकर्जी बोला मला बोले एम एस सी बीच्या.
साधारण आता ती तर काय ती
दोन लाख रुपये.
लाखाची आहे. आता ह्यो तीस चाळीसचा पकडा, तीस चाळीस.
ती झाली का मला सांग, तू घेऊन ठेव.
बोला.
हा ती लाईन खाली तुटलेली नाही काय नाही, खाली गुंडाळलेली आहे फक्त आणि रस्त्यावर पडलेली होती.
सर, दोन म्हशी मेल्या तिथं माझ्या इथं जिथे.
Karjat Live Satish Patil, Kalamb.